आणि कसा आहे मटणाचा बेत बघा. हे बघा, हवेमुळे जास्त दिसत नाही मित्रांनो तुम्हाला बरं का, म्हणजे वाफ चालते. नुसतं असलं मसाल्यातलं काढून सुकत पीस खायचं म्हणल्यावर बघा कसं होतंय मग.
सुक
हां, पण मसाला लय झाला सुक्याला बी राव.
काय चालू आहे
एक नंबर झणझणीत रस्सा झालाय बघा. टेस्ट करावं म्हणलं हिनं कसं केलंय म्हणून एक पीस आमटी घेतली आहे, पण एक नंबरच लागतोय बघा. असं टायमिंग आहे का?
बाई?
हा
अहो घासत नाही, राड लावती या.
बघुल्याला राड
बघुल्याला राड लावती, चुलीवर ठेवल्यावर काळं व्हायचं नाही म्हणून.
लागा मग आज बेत कशाच आहे रे?
आज बेद रगील आहे की
काय लागा आज चुलीवरलं बघुल राड लाव म्हणल्यावर बेत काय असणार आहे मित्रांनो, वळखा बरं का तुम्ही.
आज बेद आहे आज.
धमक्या बाज चूल पेटली आहे.
चूल पेटवली या, पेटली नाही. चुलीवर गेलं बघा आता बघुल.
चुलीवर बघुलं गेलं, बघुल्यात काय वता पाणी,
पाणी होतासाठी ठेवलंय का?
मग काय आता चुलीवर गेलं बघुलं आणि बघुल्यात काय टाकायचं?
अहो टाकायचं आहे जरा दमधीर आहे का नाही?
काय इथं दिसना बी काय मला, सगळं इकडं रिकाम आहे, तिकडं बादली दिसतीये, एक पोत दिसतंय, पण काहीच नाही आहे का? लागलंय कडा कडा वाजायला.
अहो
लगा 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 काय पालन फिलन काय काय टाकायचं आज बघा. आपण करत होतो तेव्हा आपल्याला ती पालं देखील भेटत नव्हतं.
टाकायचं माहिती असतं त्याला.
हो बरं का,
एकदा धुवून ठेवले, परत अजून पाण्यात काढले
एकदा दोन ठेवले परत अजून पाण्यातून काढतंय.
काढलंय म्हणलं वय.
बर बर, मला ऐकवायला काढतंय म्हणल्यावर म्हणलं अजून काय भानगडी
तुम्हाला ऐकू आलं म्हणजे काय तर काळा बाजार केलेला दिसतोय तुम्ही आज.
काय नाही लगा.
हा
तू असं सारखं माझ्या दात खात जाऊ बरं.
दात खात नाही हो, विचारते तुम्हाला.
हां, तिकडं तेल खरापलं पाक धूर निघाला. लावली का मस्त पैकी हळद ही
मस्तपैकी काय एकदम रगीलच लावली या.
टाका की राव, तिकडं पाहिलं देखील राग झालं राव त्यात.
अहो नाही कडू द्या चांगलं
बघा अजून कसलं काढायचं आहे गेलं बरं का. तेलात कसं तळून निघायला लागलंय बघा. ह्या बघा, तिला खायचं नाही पण ते आज आपल्याला करून द्यायला लागली मस्तपैकी बेत. आपला बेत आज जरा धमक्याबाज होणार आहे चुलीवर लाय त्यामुळे
रगेल.
रगेल पाकी एक नंबरच. नुसतं तेलातच तळून काढा, बाकी काय नाही.
खान पिऊन काय असेल ते खावा का नाही मित्रांनो. तर मी घेते बर का, शिजवून घेते नुसतं ह्याच्यात त्याला मिठात.
बघा की बर घ्या घ्या घ्या, शिजवून घ्या आणि शिजलं का नाही बघायला आम्हाला बोलवा.
सांगितलं नाही काय नाही,
बघा की ह्यात कसं दिसतंय,
गपचिपच जाऊन आणलं या, आणतो नाही काय नाही.
कसं आहे आज नुसतं तेलच तेल आहे बघा. ह्या इकडं नी कसं तेलच तेल पोहतोय.
त्याला आहे काय ती
कडीपत्त्याची फोडणी द्यायची का?
नाही, कडीपत्ता चालत नाही ह्याला.
वरनं मतानच पडतोय.
नाही नाही कडीपत्ता चालत नाही ह्याला.
मग ताट ठेवा की वारा सुटेल तसं पडायला लागलं. कडीपत्ता चालत नाही म्हणून काय ठेवायचं नाही ताट.
पण आज काय भानगड आहे, गपचूप जाऊन शिन आणलंय?
काय इच्छा झाली बघा, खाऊ वाटलं म्हणून गपचिप गेलो, अर्धाभर किलो आणलं मस्त बाकी आपला बेत झाला. काय मीन पोरच खाणार आहे हो, हे तर खात नाही, पण करून द्यायला काय तुला अडचण नाहीये.
मी नाही. मग दे लागली की करून शिना. आणि आज जरा वेगळं करणार आहे, त्यामुळे नक्की बघा.
हा हा वेगळं वेगळं कर आणि भाजीनं कशाची चव दिली पाहिजे, कोपरापर्यंत वगाळ गेलं पाहिजे, नुसतं चाटून पुसून आणलं पाहिजे.
चुलीत घेतलंय बरं का भाजून. तीन कांदा येतं, टमाटा आहे, परत हे आपलं विसा आलं पण भाजलंय आणि लसूण पण घेतलाय भाजून शिना आणि सोलून शिना. आता ही जाणार आहे डायरेक्ट मिक्सर मध्ये. मिक्सर मधनं जेव्हा येईल तेव्हा जाणार तेलात. तेलात जायला टायमिंग आहे, तोपर्यंत आपण हे घेऊया शिजवून शिना. मित्रांनो आजची भाजी खरंच लय रगीला लय झनाटपैकी होणार आहे.
तिखट जाळ बी झाली पाहिजे बरं का,
झनाट म्हणल्यावर कळतं का? झणझणीत
झणझणीतच झाली पाहिजे.
झणझणीतच करायचं आहे. त्यामुळं आता ह्यात फक्त नाही खोबरं आणि कोथमीर. तर खोबरं आणि कोथमीर मी मागणं घेऊन येस तर ही मिक्सर मधनं काढायचं काम तुम्ही करा.
चला करूया मग भोगा त्याचा घालून उसळात मोकळात चिचून चिचून बुकटा करू.
हा
हो
कडलाच पडली बर. नाही
खाताना चांगली खर लागली पाहिजे, कराम कराम.
नाही वय, मला पण खायच नाही म्हणून काय तुम्हाला तसं करत करू काय
नाही तुम्हाला खायच नाही म्हणून तर करचल म्हणून सांगतोय हो आधी मी.
नाही बाय, नो तसं करत माझी लेकरं खायची इतकी मी तशी का करीन? हा खाना किती
काय आता कशी करते कोणाच्या घार कोंबड्यानं या मटण खायला, कोंबड्यानं या मटण खायला. इकडं कसं चालू आहे बघा.
माणसाला नाही.
ताई का खाती?
आयो
आईचा म्हणा मी मस्त बाकी चालू आहे त्याचा बेत बघा घरात बसून, कारण बाहेर कसं आहे कोंबड्या ताप देते ती, पिल्ली ताप देते ती म्हणून. राव ते जळान कसलं हाय त्या भोगले वर गेलं जळान.
बगुल्याच्या वर किती पण जाऊ दे की शेवटी त्याला जळायचं आहे तिथं.
जळाचं पण पातेलं पाडू नका आणि कालवून नाश करू नका.
सारखं तुम्ही भ्या तेवढं घालू नका,
मग काय तुम्ही असली लाकडं लावल्यावर सरळ नांगी येते खेकड्याची वर असले गतच.
तसं काय होत नसतंय.
तर चला बघूया आता काय काय टाकते काय काय नाही.
अहो हे काळा मसाला काय आहे
एक कांदा टमाटोची पेस्ट आहे, दोन्ही एकदम केली कारण थोडं थोडं असल्यामुळे मिक्सरच्या भांड्यात होईना.
मित्रांनो? ह्यांना खायचा आहे म्हणून कसा बेत केलाय बघितलं का? रगील पैकी भन्नाट मध्ये बेत केलाय. आणि मटण किती आहे आणि मसाला किती आहे तुम्हीच बघा. हे काय खरं नाही बाबा.
काय राव आम्हाला खायचं म्हणून लगेच काय खरं नाही काय. तर एवढा ओतलं पातेल्यात तेल, आता बघा तेलाला चटकं बसायला लागलं म्हणून तेल लागले फुटू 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 करायला.
चटकं बसू द्या की म्हणून शिना ह्या का हे आधी टाकून घ्यायचं आहे.
अराव ती कांदाची पेस्ट आधी टाका, नाही ती तेल तेवढं सगळं ती उडून बसेल. एवढं आता गेली कांदा टमाटोची पेस्ट आणि त्यात ती धना पावडर बी टाकलेली होती ती पण गेली बघा.
जाऊ द्या की आता एकदा कवा तर जायचं आहे, आधी तर जायचं आहे ना मागणं तर जायचं आहे. होय बहिणीनो, कवा तर जायचंच आहे तिथं त्यांना.
कवा तर जायचं आहे म्हणजे जे त्याचा टाइम आल्याशिवाय त्याला चटकं भेटत नाही तर का कधी बी कोणाला बी चटकं द्यायचं म्हणल्यावर कोण लागले चटकं खायला? हा
तेवढं हाय
अगोदर कांद्याची बारी आहे, परत आलं लसूण टमाटोची बारी आहे,
अदुगर शेवटी खोबऱ्याला भाजायचं आहे काय?
शेवटी खोबरं आहे. खोबऱ्याला कसं आहे किलोभर तेल असलं तर खोबरं गपचिप जिरवून बसतंय हो, त्यामुळे सगळ्यात लास्ट खोबऱ्याची बारी आहे.
बरं
हे बघा गेला आता कोथिंबीर आलं लसूण. तर बघा हे एक कसं दिसतंय आजचं कालवण मस्त पाकी होणार आहे, काळी भाजी होणार आहे का ही?
खाण्यासारखी भाजी होणार आहे आजची.
आपण करणार तर आहे बरं का आपल्या पद्धतीनं, पण आता काळा रसा होतोय का तांबडा होतोय बघाय पाहिजे.
ओ थांबा, मी करते, तुम्ही करत नाही. आपण करतोय म्हणू नका, मी एकटी करते.
अरे आपण पट्ट्या खाणार आहे, तू खाणार नाही.
एवढा
तू नुसतं वासच घे.
वास कशा पाय घेऊ मी?
अं?
होय वास कशा पाय घ्यायचा असतंय? करता
त्यात काय तर कमी पडल्यागत वाटतंय.
काय कमी पडायचं आहे? ह्या तेल गेलं बघा आता, ह्या
त्याला वत्ताय का पाणी वत्ताय पण गेलं त्याला बघा.
वरचं तेलच असतंय. लय मसाला लय झाला मग काय त्याला अर्धा किलो तेल ओतता का?
एवढा भाजाय चालू आहे मस्त बाकी. आलं की धुरळं उठायला लागले. टाका
आपला तिखट टाकू द्या या घरचं.
टाका की आपलं झणझणीत तांबडं तिकड आहे बरं का, काळं नाही मस मसाला आपला. पण आता मसाला बडबड करणार आहे बरं का, कोथमीरला कांद्याला टमाट्याला
कशाला वा सगळ्याला बडबड करू द्या, तोंडाला तेवढं बडबड नाही झालं म्हणजे बासकी.
काय नाही. आता त्यांची कळ मारणार आहे ती मस्त बाकी त्यांचे आग होणार आहे आता. मग काय तर चालू आहे बरं का.
कसं काय
कलर लगेच चेंज केला बरं का मसाल्यानं, काळा कलर होता ती तांबडा झाला बघा.
कसं काय दिसतंय बघा. आपला इसरूच तसा आहे रगील तुझी यासराचा नाद करायचा नाही.
आणि बेत बी रगेलच आहे बरं का, बेत पण रगेला आहे.
हा
चला उरका उरका उरका, दुरळ निघायला लागलं राव. आता काय टाकलं बघा हे बघा, हे मीठ,
मोठं मीठ.
मोठं मीठ.
आता हे सगळं एकत्र जाऊ द्या.
आता ही धना पावडर आणि खोबरं, धना पावडर आणि खोबरं एकदम टाकलं बघा.
जरा भाजी तिखट पाहिजे का तुम्हाला?
हा जरा झणझणीतच पाहिजे हो.
परत म्हणू नका अगं लई तिखट लागलं.
नाही वरनं टाकू नका तसं बाबा हो, परत लय बडबड होईल.
नाही काय होत तसं काय होत नसतंय.
तोंडाच्या आत नुसती काय म्हणतील तसं वास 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 करायची बारी येईल, खायचं राहिलं म्हणे तिकडं. आणि आता हे बघा चालू आहे बघा मटण. आता तिकटाला म्हणावं कसं होतंय तुला मस्त बघ. हे बघा पाणी बी गेलं आणि मटण बी गेलं. आणि कसं आहे मटणाचा बेत बघा. हे बघा हवेमुळे जास्त दिसत नाही मित्रांनो तुम्हाला बरं का, म्हणजे वाफ चालते. नुसतं असलं मसाल्यातलं काढून सुकत पीस खायचं म्हणल्यावर बघा कसं होतंय मग.
सुक
हां पण मसाला लय झाला सुक्याला बी राव ये.
लय झाला मसाला, ती आपण भाजीला बनवलेला आहे. तर हे आपलं चाललं आता काय
वता वता रस्सा, आळणी रस्सा का का मिठाचा रस्सा?
मिठाचा रस्सा. जाऊ द्या एकदाच, आता येऊ द्या उकळ ह्याला गदा गदा गदा.
तरी आपण ह्यात कुठलाही मसाला वापरला नाही बरं का मित्रांनो. आपला खरा मसाला पण टाकला नाही आणि काय नाही, नुसतं ओनली ओन तिखट खोबरं हे असलंच टाकलेलं आहे.
जिरा मस जिरेची म्हणजे जिरं भाजून.
जिरं फक्की तेवढी टाकली मी पावडर. तर बघूया आज ह्याच्या पद्धतीने हिनं भाजी केली, कशी टेस्ट देते कशी नाही.
काय चालू आहे?
एक नंबर झणझणीत रस्सा झालाय बा. टेस्ट करावं म्हणलं हिनं कसं केलंय म्हणून एक पीस आमटी घेतली आहे, पण एक नंबरच लागतंय बा. आणि मीठ तर परफेक्टच पडलंय.
ठसका
अगोदर काय होतं होतं हिच्याकडून मीठ कमी पडायचं, आता एकदम लेवलमध्ये आहे.
आता परफेक्ट पडलंय.
नाहीतर आळणी वरनं टाकायला लागायचं.
ठसका लागल दमान फुरका वडा. अयो.